श्री गणेशाय नमः. वृत्ती भूमी राज्य द्रव्य उपार्जिती, जाना त्या निश्चिती देव नाही. भाडे करी वाहे पाठीवरी भार, अंतरीचे सार लाभ नाही. देव पूजेवरी ठेवून या मन, पाषाणा पाषाण पूजी लोभे. तुका म्हणे फळ चिंतिती आदर, लाघव हे चार शिंदळीचे. फलेच्छा धरून प्रपंचासाठी पैसा वगैरे मिळविणाऱ्या मूढ लोकांबद्दल या अभंगात महाराज म्हणतात, एखादा चरितार्थाचा व्यवसाय मिळवून जमीन, घर, द्रव्य, राज्य प्राप्त करून घेणारे जे लोक असतात, त्यांनी परमार्थात किती धडपड केली तरी त्यांना देवाची प्राप्ती होणे शक्य नाही. ओझे वाहणारा हमाल हमालीचे पैसे घेतो, पण जो माल तो वाहून नेतो त्यातील सारभाग त्याला मिळत नसतो. तसेच हे भारवाही असतात. काही एक प्राप्त करण्याची वासना मनात ठेवून जो देवपूजा करतो तो दगडाची पूजा करणारा दगडच म्हणावा. अनेक प्रकारचे उद्योग करून त्यांचे फळ म्हणून कोणतेही भोग इच्छिणारे लोक असतात. त्यांची सर्व धडपड सकाम असल्यामुळे वेश्येच्या शृंगाराप्रमाणेच निंद्य आहे. ओम.